मुळात पैशाचं नियोजन किंवा फायनान्शियल प्लॅनिंग जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला म्हणायचं काय असतं की आपल्या हातामध्ये जे काही पैसे आहेत, आपलं सॅलरी इन्कम असेल, बिझनेस इन्कम असेल, आपल्याला अचानक मिळालेले काही पैसे असतील, तर हे कशा पद्धतीने आणि कुठे इन्व्हेस्ट करायचे किंवा कोणत्या गोष्टींवरती खर्च करायचे. तर आपण या ओव्हरऑलच हा जो कोर्स आहे, आपलं जे काही नॉलेज शेअरिंग होणार आहे, डिस्कशन होणार आहे, याची सुरुवात एका मस्त एक्सरसाइजने करूया जो तुम्हाला व्हर्च्युअली खूप हॅपी करेल. तर मी असं म्हणेन की तुमच्यापैकी प्रत्येकाला जो कोणी हा व्हिडिओ बघतो तर प्रत्येकाने आपल्याला फक्त इमॅजिन करायचं की आपल्याकडे आत्ताच्या आत्ता इमिजिएटली जसं अक्षयचं बोलणं मी ऐकतोय तसे दहा लाख रुपये अकाउंटमध्ये क्रेडिट झाले. जस्ट इमॅजिन it आणि जस्ट बी विथ it. तुम्हाला एक दोन मिनटं तरी सुखाचा सुखाची अनुभूती होईल, सुखाचा अनुभव होईल की अरे वा, अचानक दहा लाख रुपये आपल्या अकाउंटला आलेत. आणि आता विचार करायला सुरुवात करा की हे जे दहा लाख रुपये आलेत याचं तुम्ही नक्की काय करू इच्छिता. आणि तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा लिहू शकता, ही फॅसिलिटी अवेलेबल असेल त्या हिशोबाने, की नक्की त्या दहा लाखाचं काय करायचं आहे. किंवा तुम्ही एखाद तुमचे नोट्स किंवा डायरी जी काही तुम्ही सोबत ठेवली असेल त्यामध्ये काही ठराविक नियोजन तुम्ही करून ठेवा दहा लाख रुपयांचं. त्यापैकी कोणीतरी म्हणेल की चला मी नवीन कार घेऊन टाकतो, मला बरेच दिवस घ्यायची होती. कोणी म्हणेल की अरे माझं काही दिवसांपासून लोन राहिलेलं आहे, आउटस्टँडिंग आहे, ते मी पूर्ण रिपे करून टाकेन. कोणी म्हणेल की मी माझं घराचं डाऊन पेमेंट करेल. कोणी म्हणेल की मला गावाकडे शेती घ्यायची होती, ती मी घेईन. कोणी म्हणेल की मी माझ्या आईबाबांना वर्ल्ड टूरला पाठवेन. कोणी म्हणेल मी स्वतःच बायकोसोबत फिरायला जाईन. सो हे ज्याचे त्याचे प्रेफरन्सेस आहेत. तुमच्या मनात आत्ता जी काही गोष्ट आहे मनात आलेली, या दहा लाख रुपयांचं नक्की करायचं काय, या आनंदामधून जे तुमच्यात एनर्जी आली की दहा लाख रुपये आत्ताच्या आत्ता आपल्याला मिळालेत, तर हे काय करायचं हे तुम्ही लिहून ठेवा किंवा कमेंटमध्ये लिहा. आणि ॲश्युअर you की आपला हा जसा कोर्स पुढे पुढे जाईल, जसं आपलं इंटरॅक्शन, आपलं डिस्कशन पुढे पुढे जाईल, तसं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळायला सुरू होईल की आपल्याकडे असणाऱ्या पैशाचं नियोजन कसं व्यवस्थित पद्धतीनं करायचं आहे. आणि आधीमध्ये जे आपले सेशन आहेत त्यामध्ये तुम्हाला मी याचं प्रॅक्टिकल एक्झाम्पलसुद्धा देईन. अर्थात पैसे ही गोष्ट खूप सब्जेक्टिव्ह आहे, प्रत्येकाचे प्रेफरन्सेस, प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकजण ज्या सिच्युएशन्समध्ये सध्या आहे हे खूप वेगळे असतात. त्यामुळे कोणत्याही प्रश्नाचं एक स्टँडर्ड उत्तर देता येत नाही, पण ठोकताळ्याच्या पद्धतीनं किंवा एक मोटामोटी चांगलं उत्तर तुम्हाला मिळेल. आणि हा कोर्स संपेपर्यंत तुमचं तुम्हाला खूप अवेअरनेस निर्माण होईल की अशा परिस्थितीमध्ये आपण नेमकं करायचं काय. So on this good note आपण पुढच्या आपल्या सेक्शनवरती वळूया.